मोहदी येथे धरती आबा क्रांतीवीर बिरसा मुंडा जयंती उत्साहात संपन्न. मोहदी प्रतिनिधी. स्वातंत्र्यलढ्यातील महान योद्धा आणि जनजातीय समाजाचे दैवत म्हणून ओळखले जाणारे क्रांतीवीर बिरसा मुंडा यांची जयंती मोहदी येथे अत्यंत आदराने आणि उत्साहाच्या वातावरणात साजरी करण्यात आली. धरती आबा या नावाने प्रसिद्ध असलेल्या बिरसा मुंडा यांच्या स्मृतीस वंदन करण्यासाठी ग्रामस्थांनी एकवटून हा सोहळा साजरा केला. प्रेरणादायी सोहळा आणि यशस्वी आयोजन. या भव्य आणि प्रेरणादायी जयंती सोहळ्याचे आयोजन नागोराव ढाकरे आणि विलास डाखोरे यांनी केले होते. कार्यक्रमाची सुरुवात विनम्र अभिवादनाने झाली. बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांच्या कार्याला आदराने वंदन करण्यात आले. या सोहळ्याच्या निमित्ताने जनजातीय संस्कृतीचे जतन आणि बिरसा मुंडा यांच्या त्यागातून प्रेरणा घेण्याचा संदेश गावकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यात आला. अभूतपूर्व उपस्थिती. क्रांतीवीरांना अभिवादन करण्याच्या या पवित्र कार्यक्रमाला मोहदी येथील समस्त समाजबांधव आणि गावकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थिती दर्शवली. गावकऱ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतल्यामुळे हा जयंती सोहळा सामुदायिक एकोप्याचे प्रतीक ठरला. अल्पोपहार देऊन सांगता. संपूर्ण कार्यक्रम यशस्वीपणे पार पडल्यानंतर उपस्थित असलेल्या सर्व समाजबांधव व गावकऱ्यांसाठी अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती. आयोजकांच्या उत्कृष्ट नियोजनामुळे आणि गावकऱ्यांच्या सहकार्यामुळे हा जयंती सोहळा अत्यंत चांगल्या आणि अविस्मरणीय पद्धतीने संपन्न झाला.